नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहत आहे Tech maharashtrian. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज मी ration card याविषयी पूर्ण डिटेलमध्ये माहिती देणार आहे मित्रांनो. हो, तुमचं ration card सर्वात आधी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं ration card ऑनलाईन आहे का? ऑनलाईन आहे तर तुम्ही डाउनलोड कसं करू शकताय? डाउनलोड करण्यासाठी तुमच्या गावातील रेशन धान्य वितरकांचा कोड तुम्ही कसा शोधाल? त्यानंतर तुमचं रेशन कार्डमध्ये आधार सीडिंग आहे की नाही ते कसं चेक होईल? आधार सीडिंग जर झालेले नाहीये तर ते कसं करू शकताय? तुमच्या रेशन कार्डमध्ये नवीन नाव कसं ॲड करायचं आहे? तुमच्या रेशन कार्डमधून एखादं नाव कमी कसं करू शकताय? या व्यतिरिक्त जर तुमचं ration card ऑनलाईनच नाहीये, लक्ष द्या काय सांगतोय, बऱ्याचशा लोकांना मित्रांनो घर बसल्या ration card तर मिळाले परंतु अजूनही त्यांचं ration card ऑनलाईन नाहीये मित्रांनो. हे का? कारण ह्या तुमच्या आपल्या सर्वांच्या चुका मित्रांनो. ration card जर तुमचं ऑनलाईन असेल तर तुम्ही शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेऊ शकता, कारण तुमचं ration card तिथं फेच केल्यानंतर डायरेक्ट अगदी सहजपणे तिथं सर्व माहिती उपलब्ध होऊन जाते, बरोबर? तर ration card जर ऑनलाईन नाही तर ते तुम्ही कसं करू शकता? आणि या व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचा मुद्दा जे की आता मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं होतं की ration card आता जेवढेही तयार झाले ते सर्व NPH मध्ये तयार झाले. तर आता यापुढे जर नवीन ration card तुम्हाला अप्लाय करायचं तर त्यासाठी तुम्हाला जर धान्य भेटायचं असेल, म्हणजे तुम्हाला जर धान्य मिळवायचं आहे तर त्यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीने अर्ज करू शकताय आणि कसा अर्ज करू शकताय आणि कोणत्या साईटवर अर्ज करू शकताय, तर सर्व हे जेवढेही तुमचे प्रश्न आहेत हे सर्व प्रश्न मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये समजून सांगणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुमचं सर्वांचं काम फक्त एकच आहे, सर्वांना हात जोडून विनंती करतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण एकही प्रश्न सुटला तुम्ही परत मला कमेंट करत बसणार आणि परत मी त्यावर उत्तर देत बसणार. त्यामुळे सर्व प्रोसेस ही तुमच्या समोर लाईव्ह करतोय, फक्त तुम्ही एक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीनच असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला मी वारंवार असे व्हिडिओ देत राहतो आणि यापुढेही देत राहणार. तर चला, भरपूर झाला टाइमपास, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. नवीन ration card तुम्ही अप्लाय कसं करू शकता किंवा तुमचं ration card ऑनलाईन कसं होईल, तर ही प्रोसेस आपण सुरुवातीला बघणार आहोत. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर RCMS search करा मित्रांनो. RCMS search केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्यानंतर तुमच्यासमोर अन्न व नागरी पुरवठा विभाग यांची ऑफिशियल वेबसाईट RCMS हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता नॅशनल फूड सिक्युरिटी प्रोग्राम ही यांची ऑफिशियल वेबसाईट म्हणजेच RCMSची ऑफिशियल वेबसाईट आपल्यासमोर ओपन झाली मित्रांनो. जर आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं लक्ष द्या मित्रांनो, जर तुमच्याकडे हे बाजूला जे पर्याय दिसतात मित्रांनो वरती तुम्हाला ration card, allocation, supply chain, online sale, हे जर तुमच्या मोबाईलमध्ये पर्याय दिसत नसले तर सिम्पली वरती तुमच्या ब्राउझर जे आहे मोबाईलचं त्याच्यावरती वरती 3 डॉटला क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर क्रोमचे काही ऑप्शन ओपन होतील आणि यामध्ये इथं तुम्हाला खाली डेस्कटॉप साईट असा पर्याय दिसेल. डेस्कटॉप साईट पर्यायावर क्लिक केल्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ही वेबसाईट ओपन होईल मित्रांनो आणि त्यानंतर तुम्हाला हे सर्व पर्याय दिसायला लागतील. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत डेस्कटॉप साईट तुम्ही करत नाही तोपर्यंत ही साईट तुमच्यासमोर अशी ओपन होणार नाही आहे मित्रांनो. तर या साईटवर आल्यानंतर इथं तुम्हाला साईन आणि रजिस्टर असे तीन पर्याय देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला ऑफिस लॉग इन, त्यानंतर FPS log in आणि पब्लिक लॉग इन असे तीन पर्याय देण्यात आलेले आहेत. तर सिम्पली सर्वात शेवटी तुम्हाला पब्लिक लॉग इन हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल आणि तुमच्यासमोर दोन पर्याय दाखवले जातील, एक रजिस्टर युजर आणि एक नवीन युजर म्हणजे new user sign up here. तर तुमचं नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल तर न्यू युजर साइन अप या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला काही तुमची रेशन कार्डची वैयक्तिक माहिती विचारली जाईल मित्रांनो. लक्ष द्या, जर तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमध्ये एखादं नाव कमी करायचं आहे किंवा वाढवायचं आहे तर इथं तुम्हाला दोन पर्याय आहेत, हे तुमच्यासाठी मित्रांनो. लक्ष द्या, इथं पहिला पर्याय आहे I have a valid ration card and I am head of family, म्हणजेच माझ्याकडे ration कार्ड सुद्धा आहे ऑनलाईन केलेलं आणि मी हेड ऑफ फॅमिली आहे, म्हणजेच तुमचं कुटुंब प्रमुख आहे मी. तर जो कुटुंब प्रमुख असेल फक्त तुमचा या रकान्यामध्ये इथं तुम्हाला तुमचा 12 अंकी RC number टाका विचारेल, तिथं तुमचा ration card नंबर टाकून घ्या. ration card नंबर टाकून झाल्यानंतर चेक ration card या पर्यायावर क्लिक करा. त्यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या खाली इथं तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर दाखवला जाईल आणि इथं खाली तुम्हाला हा कॅप्चा विचारला जाईल आणि त्यानंतर इथं गेट OTP या पर्यायावर तुम्ही क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचं अकाउंट इथं लॉग इन केलं जाणार आहे, म्हणजे तुम्हाला ID password इथकडनं सेंड केला जाईल मित्रांनो. तर तो ID password तुम्हाला कुठे वापरायचा मी पुढे सांगणारच आहे. आणि सेकंड पर्याय आहे I have a ration card, म्हणजे माझ्याकडे ration कार्ड आहे परंतु मी हेड ऑफ फॅमिली नाही, म्हणजे तुम्ही कुटुंबाचा मेंबर आहे. तर त्या केसमध्ये तुमचा ration कार्ड नंबर इथं टाका आणि तुमचा जो आधार नंबर असेल त्याचे शेवटचे 4 अंक इथं टाका आणि त्यानंतर चेक मेंबर केल्यानंतर जर तुम्ही तुमच्या रेशन कार्डमध्ये तुमचं नाव असेल तर डायरेक्ट ते चेक करेल आणि तुम्हाला OTP पाठवलं जाईल मित्रांनो. या स्टेपनंतर आपण काय बघतोय मित्रांनो, ration कार्ड तुमचं ऑनलाईन कसं करायचं आहे, बरोबर. तर डायरेक्ट तुम्हाला तिसरा पर्याय दिसेल I want apply a new ration card, म्हणजे मला डायरेक्ट नवीन ration कार्ड तयार करायचं आहे. तर त्यासाठी तिसऱ्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर इथं काही बेसिक डिटेल विचारले जाणार. इथं या कॉलममध्ये सुरुवातीला तुमचं लोकल लँग्वेजमध्ये मराठीमध्ये तुमचं नाव टाकून घ्या. त्यानंतर खाली इंग्लिशमध्ये नाव विचारेल ते टाकून घ्या. तुम्हाला तुमचा ID log in करण्यासाठी कोणता ID ठेवायचा आहे तो ID इथं टाकून घ्या. त्यानंतर चेक अवेलेबिलिटी केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही तुमचं अवेलेबिलिटी चेक करू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला इथं पासवर्ड विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा पासवर्ड टाकून घ्या. परत पासवर्ड खाली कन्फर्म करण्यासाठी विचारेल, परत त्यात पासवर्ड कन्फर्म करून घ्या. त्यानंतर इथं खाली तुम्हाला आधार नंबर विचारेल, त्यात तुमचा आधार नंबर टाकून घ्या. त्यानंतर खाली तुमचं जेंडर जे असेल मेल फिमेल ते टाकून घ्या. जेंडर टाकून झाल्यानंतर खाली मोबाईल नंबर विचारला जाईल, त्यात तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर खाली ईमेल ID विचारेल, त्यात तुमचा जो ईमेल ID असेल तो ईमेल ID टाका. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला इथं हा कॅप्चा दाखवला आहे मित्रांनो. हा कॅप्चा तुम्हाला जसा तसा इथं टाकायचा आहे आणि हा कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली गेट OTP या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक OTP पाठवला जाईल आणि तो OTP submit केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती ID password पाठवलं जाईल किंवा इथं स्क्रीनवर तुम्हाला ID password दाखवला जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्ही इथं या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करू शकता मित्रांनो. आणि जर तुमचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर खाली साइन इन पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथं तीन पर्याय देण्यात आलेले, एक तर आधार OTPने, दुसरा ID password टाकून किंवा रेशन कार्डचा नंबर टाकून सुद्धा तुम्ही इथं लॉग इन करू शकताय. तर सिम्पली आपल्याला ID password मिळालेला आहे, त्यामुळे पासवर्ड आणि ID टाकून इथं आपण लॉग इन करू शकतोय. तर यामध्ये सेकंड पर्याय तुम्हाला ID password तर मिळाला मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये वरती तुमचं नाव टाकून घ्या, म्हणजे तुमचं जे युजर ID असेल ते टाका आणि खाली तुम्हाला इथं पासवर्ड विचारेल, त्यात तुमचा जो पासवर्ड असेल तो टाकून घ्या. पासवर्ड टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा दाखवला जाईल, तो कॅप्चा टाकून घ्या. कॅप्चा टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला साइन इन पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक 6 अंकी OTP पाठवला जाणार आहे, तो OTP इथं टाकून घ्या. OTP टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला व्हेरीफाय OTP असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्या समोर तुमचं रेशन कार्डचं डॅशबोर्ड पूर्ण दाखवलं जाणार आहे मित्रांनो. हो, यामध्ये सुरुवातीला तुमचं नाव दाखवलं जाईल आणि इथं भरपूर माहिती दिली मित्रांनो, ती माहिती वाचून घ्या. आपल्याला भरपूर पुढे जायचंय, तर लक्ष द्या. तर यामध्ये इथं आल्यानंतर डाव्या बाजूला तुम्हाला apply edit ration card application असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट मी तुम्हाला फक्त इथं मित्रांनो तुम्ही ration card online कसं अप्लाय करू शकता ती माहिती देतो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला इथं बघा, इथं आल्यानंतर तुम्हाला इथं ॲड मेंबर असा पर्याय दिसेल, म्हणजेच तुम्हाला रेशन कार्डमध्ये तुमची वैयक्तिक माहिती इथं ॲड करावी लागणार आहे मित्रांनो. अर्जदार कोण आहे, अर्जदाराच्या फॅमिलीमध्ये कोण कोण मेंबर आहेत, त्यांचे सर्व इथं ॲड मेंबर केल्यानंतर इथं तुम्ही ॲड मेंबर क्लिक कर्यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट इथं तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर या पेजमध्ये इथं आल्यानंतर तुमची इथं सर्व पर्सनल डिटेल तुम्हाला टाकावी लागणार आहे. इथं तुमचा फोटो येणार आहे, त्यानंतर नाव, गाव, बर्थ सर्टिफिकेट काय आहे, तुमचं कास्ट द्यावं लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला ration card जर नवीन अप्लाय करायचं आहे तर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला कंपल्सरी द्यावाच लागणार आहे मित्रांनो, त्याशिवाय अप्लाय करू शकत नाही. नवीन रेशन कार्डला तुम्हाला नवीन रेशन कार्डसाठी तहसीलदार साहेबांनी दिलेला 1 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं रेशन कार्डसाठी लागणार आहे, म्हणजे कंपल्सरी लागणारच आहे मित्रांनो. त्याशिवाय तुमचं ration card निघणार नाहीये किंवा तुम्ही नवीन अर्ज करू शकणार नाहीये. तर इथं आल्यानंतर इथं आता सर्वात तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा दाखवतो मित्रांनो. नवीन ration card apply करताना तुमच्या हातून काय चुका होत आहेत त्या आपण इथं बघणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं खाली कार्ड टाईपमध्ये क्लिक करतो आणि त्यानंतर इथं तुम्हाला सुरुवातीला कार्ड टाईपमध्ये एक पर्याय देण्यात आलेला आहे AAY म्हणजेच अंत्योदय अन्न योजना. मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्याप्रमाणे माहिती दिली मित्रांनो की अंत्योदय अन्न योजनेमध्ये म्हणजे BPL card, तुमचं BPL कार्डमध्ये तुम्हाला रेशन धान्य तर मिळणारच आहे, परंतु दारिद्र्य रेषेखालील जेवढ्याही तुमच्या समस्या आहेत म्हणजे दारिद्र्य रेषेखालील जेवढ्याही योजना आहेत तुमच्या, त्या सर्वांचा लाभ तुम्ही या योजनेतून घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर सेकंड पर्याय आहे अबाव पॉवर्टी लाईन म्हणजेच दारिद्र्य रेषेच्या वर फार्मर. लक्ष द्या काय दिलंय, अबाव पॉवर्टी लाईन फार्मर दिले, म्हणजे हिंदीमध्ये मित्रांनो गरिबी रेखा के ऊपर आणि गरिबी रेखा के नीचे असे दोन पर्याय असतात मित्रांनो हिंदीमध्ये, परंतु मराठीमध्ये दारिद्र्य रेषेच्या वरती आणि दारिद्र्य रेषेच्या खाली असते.
तर यामध्ये फार्मर कॅटेगरी सुद्धा आहे मित्रांनो. तर फार्मर जर असेल तर फार्मर म्हणजे APL farmer येणार आहे तुमचं. त्यानंतर खाली APL white ration card, मी आधी सांगितलं तुम्हाला की NPH प्रमाणेच आता तुम्हाला APL white ration कार्डची एक वेगळी कॅटेगरी मित्रांनो, यामध्ये सुद्धा दारिद्र्य रेषेच्या वर असते, परंतु ही जनरल कॅटेगरी आहे. त्यानंतर NPH state आहे मित्रांनो. NPH state मी आधी सांगितलं तुम्हाला की NPH म्हणजे नॉन प्रायोरिटी हाऊसहोल्ड, म्हणजेच कोणत्याही योजनेचा लाभ नाही किंवा दारिद्र्य रेषेच्या वरती प्राधान्य नसलेले कुटुंब. तर हे लक्षात घ्या मित्रांनो, NPH म्हणजे काय असते, प्राधान्य नसलेले कुटुंब. आणि सर्वात शेवटी तुम्हाला PHH दिलेलं आहे. PHH म्हणजे प्राधान्य असलेले कुटुंब, प्रायोरिटी हाऊस होल्ड. तर यामध्ये आता मित्रांनो बरेचसे ration card ज्यांचं उत्पन्न 39,000च्या खाली किंवा 44,000, म्हणजे ग्रामीण भागासाठी 44 आहे आणि शहरी भागासाठी 39,000 ही लिमिट शेवट ठेवली मित्रांनो शासनाने. तर ज्यांचं उत्पन्न 44,000च्या खाली ग्रामीण भागासाठी किंवा 39,000च्या खाली आहे तर त्यांना आता डायरेक्ट प्रायोरिटी हाऊसहोल्ड म्हणजे प्राधान्य असलेल्या कुटुंबाच्या यादीमध्ये त्यांना शासनाने समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला किंवा समाविष्ट केलं सुद्धा जाते मित्रांनो. बरेचसे ration card आता NPH मधून PHH मध्ये मिळते, म्हणजे बऱ्याचशा नागरिकांना आता रेशन धान्य सुद्धा मिळायला लागलंय मित्रांनो. त्यामुळे अर्ज करताना इथं रेशन कार्डला अर्ज करताना या महत्त्वाच्या बाबी लक्षात घ्या मित्रांनो. तर अशा प्रकारे नवीन रेशन कार्डसाठी तुम्ही अप्लाय सुद्धा करू शकताय आणि कोणत्या रेशन कार्डसाठी अप्लाय करू शकताय हे तुम्हाला मी इथं डिटेलपणे सांगितलंय मित्रांनो. तर डेस्कटॉप स्क्रीनवरती तर मी तुम्हाला दाखवलंच की तुमचं जर ration card ऑनलाईन करायचं असेल किंवा रेशन कार्डमध्ये एखादं नाव कमी करायचं असेल किंवा वाढवायचं असेल ते तुम्ही कसं करू शकताय. परंतु जर तुमचं एखादं नाव वाढवणं किंवा कमी करण्यासाठी जर तुम्हाला या साईटवर प्रॉब्लेम आला तर सर्वात सोपा उपाय सांगतो तुम्हाला, तुमच्या जवळच्या ऑनलाईन सेंटर जे आपले सरकार सेवा केंद्र असेल त्यावर जा, त्यावर जाऊन त्यांना सांगा की मला माझ्या रेशन कार्डमध्ये नाव कमी करायचं आहे किंवा वाढवायचं आहे. ते तुम्हाला डॉक्युमेंट वगैरे सांगतील, सर्व डॉक्युमेंट घेऊन जा आणि त्यानंतर अगदी सहजपणे तुम्ही तुमच्या रेशन कार्डमध्ये एखादं नाव कमी करायचं असेल ते करू शकताय किंवा वाढवायचं असेल तर ते सुद्धा करू शकताय मित्रांनो. तर यानंतर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुमचं ration card तुम्ही ऑनलाईन डाउनलोड कसं करू शकताय. म्हणजे तुमचं ration card ऑनलाईन तर आहे, तर आता त्याला डाउनलोड तुम्ही कसं करणार? तुम्हाला RC number हवा आहे, बरोबर? तुमच्या रेशन कार्डचा जो 12 अंकी RC number आहे तो तुम्हाला पाहिजे, तर तो कुठून मिळणार आहे? तर यासाठी मित्रांनो दोन पर्याय आहेत मित्रांनो. हो, एकतर तुम्ही गुगलवर जाऊन RCMS ही गव्हर्नमेंटची जी साईट आहे, मी तुम्हाला डेस्कटॉप स्क्रीनवर ज्या साईटने आता दाखवली मित्रांनो RCMS, त्या साईटवर जाऊन तुम्ही तिथून सुद्धा करू शकता. पण या साईटवर जाताना तुम्हाला तुमच्या गावातील रेशन धान्य वितरकांचा कोड माहिती पाहिजे मित्रांनो. हो, तुमच्या गावातील जे रेशन धान्य किंवा एरियातील जे रेशन धान्य वितरक असतील त्यांचा FPS code तुम्हाला माहिती पाहिजे. त्यानंतरच तुम्ही तुमचं ration card इथून किंवा तुमचा RC number इथून काढू शकता मित्रांनो. त्यानंतर दुसरा पर्याय मित्रांनो, डायरेक्ट गुगलवर जा, गुगलवर डायरेक्ट NFSA search करायचं आहे मित्रांनो. चला तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह स्क्रीनवरतीच दाखवतो. तर मित्रांनो लक्ष द्या, जर तुमच्याकडे तुमच्या रेशन कार्डचा 12 अंकी RC number, तर मित्रांनो लक्ष द्या, तुमच्याकडे जर तुमच्या रेशन कार्डचा 12 अंकी RC number असेल तर डायरेक्ट इथं गुगलवर RCMS search करा. RCMS search केल्यानंतर डायरेक्ट RCMS पोर्टलवर क्लिक करा आणि डायरेक्ट या साईटवर जाऊन इथं वरतीच तुम्हाला ration card पर्याय दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर direct know your ration card पर्यायावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्या रेशन कार्डची सर्व डिटेल दाखवली जाईल मित्रांनो. तिथं तुम्हाला तुमचा RC number टाकायचा आहे. RC number टाकून डायरेक्ट तुमचं ration card तुमच्यासमोर डाउनलोड होईल, बरोबर. तर यानंतर जर तुमच्या रेशन कार्डात तुम्हाला 12 अंकी RC number माहीत नाहीये तर सिम्पली गुगलवर NFSA search करा मित्रांनो. NFSA search करा आणि एंटर करा. एंटर केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला इथं NFSA हा सिंगल पर्याय दिसेल. वरती स्टेट महाराष्ट्र दिलेला आहे, या पर्यायावर क्लिक करू नका. NFSA या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर नॅशनल फूड सिक्युरिटी पोर्टल यांचा ऑफिशियल वेबसाईट ओपन होईल. तर यामध्ये इथं वरती तुम्हाला काही पर्याय दिसतील. यामध्ये ration card या पर्यायावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ration card detail on state portal असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर पूर्ण राज्यांची यादी दाखवली जाईल. त्यात महाराष्ट्र राज्यावर क्लिक करा. तर महाराष्ट्र पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमच्यासमोर एक मेसेज दाखवला जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये लिहिलेलं आहे तुम्ही you are being redirect to an external website, म्हणजे तुम्ही एका नवीन वेबसाईटवर जाणार आहात. तर खाली ओके पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकता तुमच्यासमोर एक नवीन वेबसाईट ओपन केली जाईल मित्रांनो. तर यामध्ये तुम्हाला कॅप्चा दाखवला जाईल. हा कॅप्चा जशाचा तशा टाकून घ्या. त्यानंतर खाली व्हेरीफाय बटनावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार मित्रांनो. यामध्ये इथं तुम्हाला रिपोर्ट दाखवलं जाईल. तुम्ही बघू शकता इथं राज्य सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर डायरेक्ट डिस्ट्रिक्ट विचारलं जाईल. त्यामध्ये तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडून झाल्यानंतर इथं वरच्या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर खाली तुम्हाला DFSO म्हणजे तुमचं कलेक्टर ऑफिस विचारलं जाईल, ते कलेक्टर ऑफिस क्लिक करून घ्या. त्यानंतर परत वरती क्लिक करा. त्यानंतर इथं स्कीम विचारली जाईल. तर या स्कीम पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर तुमचे जेवढेही मी रेशन कार्डचे तुम्हाला आधीचे सर्व पर्याय सांगितले होते मित्रांनो, तेवढे सर्व पर्याय इथं दाखवले जाणार आहेत. तर यामध्ये डायरेक्ट सिलेक्ट ऑल पर्यायावर क्लिक करतो. तुम्ही बघू शकता लाईव्ह तुमच्यासमोर करतोय. सिलेक्ट ऑल पर्यायावर क्लिक केलाय आणि वरती क्लिक केलं मित्रांनो. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर इथं बाजूला व्ह्यू रिपोर्ट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर इथं खाली पूर्ण डिटेल दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुमच्या जिल्ह्याची सर्व डिटेल येणार. तर यामध्ये तुमच्या कलेक्टर ऑफिसचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमच्यासमोर तुमच्या जिल्ह्याअंतर्गत येणारे जेवढेही तालुका असतील त्यांची सर्वांची यादी येईल. तर यामध्ये तुमचा जो तालुका असेल तो तालुका निवडून घ्या. तालुका निवडून झाल्यानंतर इथं आता लक्ष द्या मित्रांनो, इथं यामध्ये तुमच्या तालुक्यात येणारे जेवढेही गावं असतील किंवा जेवढेही रेशन धान्य दुकानं असतील तुमच्या तालुक्यातील सर्वांची यादी इथं दिलेली आहे मित्रांनो. तर या यादीवर सर्व डिटेलमध्ये या यादीमध्ये टोटल तुम्ही बघू शकता इथं 5 पेज दिलेले आहे. तर यामध्ये तुमच्या गावाचं नाव शोधा आणि तुमच्या गावाच्या पर्यायावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या गावातील रेशन कार्डची पूर्ण यादी मित्रांनो, हो एक सांगत नाहीये तुम्हाला इथं सर्चिंगचं कुठलंही ऑप्शन दिलेलं नाही. तुम्ही बघू शकता पूर्ण यादी आपल्या समोर आलेली आहे. तुमच्या गावातील रेशन कार्डची पूर्ण यादी येईल मित्रांनो. आणि यामध्ये तुम्हाला FPS कोडची गरज नाही, कसलीही गरज नाही मित्रांनो. डायरेक्ट इथं डाव्या बाजूला तुमचा 12 अंकी RC number सुद्धा दाखवला जाईल मित्रांनो. फक्त यामध्ये तुम्हाला तुमचं नाव शोधायचं आहे. नाव शोधून झाल्यानंतर डायरेक्ट डाव्या बाजूला तुम्हाला तुमचा 12 अंकी RC number दाखवला जाईल मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डमध्ये जर तुम्हाला 12 अंकी RC number काढायचा असेल तर तो तुम्ही अगदी सहजपणे काढू शकताय. आणि हा RC number काढून RCMS वर गेलात तर RCMSच्या साईटवर जाऊन ration card अगदी सहजपणे डाउनलोड करू शकता मित्रांनो. किंवा जर तुम्हाला इथंच तुमच्या फॅमिलीचे सर्व डिटेल दिसून जाणार आहे मित्रांनो. हो, इथं तुम्हाला तुमचं 12 अंकी RC नंबरच्या बाजूला इथं तुम्हाला तुमची पूर्ण फॅमिली डिटेल दिसणार आहे. तुमच्या फॅमिली किती मेंबर आहेत, त्यांची वय काय आहेत, आधार कार्ड कोणकोणते आहे, बँकेचे पासबुक जोडले आहे की नाही, सर्व डिटेलमध्ये हेड ऑफ फॅमिली कोण आहे, आधार क्रमांक कोणकोणते, वय कोणते, सर्व डिटेलमध्ये माहिती दिसणार आहे मित्रांनो, मेल फिमेल सर्व. तर अशा प्रकारे तुम्हीही तुमचा 12 अंकी RC number अगदी सहजपणे काढू शकता मित्रांनो. यानंतर प्रश्न येतो तुमच्या आधार सीडिंगचा. आधार सीडिंग कशी करू शकता? तर तुमच्या गावातील जे रेशन धान्य वितरक असतील त्यांच्याकडे जा, तिथून आधार सीडिंग करा. ते करून देत नसतील तर डायरेक्ट तहसील कार्यालयात जा, तहसील कार्यालयात तुमचं ration card घेऊन जा. तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढेही फॅमिली मेंबर असतील, म्हणजे कुटुंबातील जेवढे सदस्य असतील त्यांच्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन जा. फक्त त्यांचं नाव रेशन कार्डमध्ये पाहिजे मित्रांनो. हो, रेशन कार्डमध्ये ज्यांची नावं आहेत त्यांच्या सर्वांचे आधार कार्ड घेऊन जा आणि हे सर्व तहसील कार्यालयात जाऊन पुरवठा शाखेत जा. पुरवठा शाखेत गेल्यानंतर त्यांना सांगा की मला माझ्या रेशन कार्डचं आधार सीडिंग करायचं आहे, ते तुमच्या रेशन कार्डचं आधार सीडिंग करून देतील मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, रेशन कार्डमध्ये तुम्हाला जेवढेही हे प्रश्न येत होते त्यांच्या सर्वांची उत्तरं मी दिली असतील अशी आशा करतो. आणि यासोबतच आशा करतो की व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि आवडलाच असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनल तुम्हाला असेच व्हिडिओ मी वारंवार देत राहतो आणि यापुढेही देत राहणार आहे मित्रांनो. तर चला डायरेक्ट भेटूया आपल्या पुढच्या अजून एका महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.